किती दहशत काय काय वरचं सरकार आल्यावर इथलं सरकार इथल्या त्या दहशतीमध्ये जे लोकांना काय काय झालं त्याच्यामुळे विधानसभेला थोडंफार आम्ही मायनस झालो. पण परळी हे शहर कधीही जरी विचार केलं तरी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबावर प्रेम करणारं शहर आहे, आदरणीय पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करणारं शहर आहे. त्याच्यामुळे परळीवर आमचा भरोसा आहे. आणि या परळीनं मला लोकसभेची उमेदवारी दिल्यापासून लोकसभेला निवडून आणायचं काम जर कुणी केलं असेल तर या परळी तालुक्याने केलेलं नाही, परळी गावाने केलं आहे. कारण परळी शहरामध्ये जे की विरोधक म्हणायचे दहा हजाराची लीड आम्हाला निघणार, त्या परळीमध्ये जवळपास बरोबरीला मॅच बरोबरीचा सोडायचं काम या परळीनं केलं म्हणून माझा विजय झाला आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो. त्याच्यामुळे परळीचा नगराध्यक्ष येणारा आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे. आणि या जे ह्याच्यासाठी जनतेनं पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पण साथ द्यावी. सर्वांना आव्हान करतो, येणाऱ्या काळामध्ये जे आपलं दोन डिसेंबरला मतदानावर आहे त्या मतदानाला आमचा नगराध्यक्ष कॅन्डिडेट जो नगराध्यक्ष पदाचा जो कॅन्डिडेट आहे, नगरसेवक जे आहेत ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे जे कुणी उमेदवार असतील, कुणी उमेदवार असो, या सर्व उमेदवाराला ताकदीनं आम्हाला निवडून द्यावा असं परळीकरांना आव्हानही आपल्या माध्यमातून करतो. खूप खूप धन्यवाद. माझं निवेदन संपलं.
आघाडीत बिघाडी आघाडीत बिघाडी झाली आहे, काँग्रेस बाहेर पडलेला आहे, त्यांनी त्यांचा उमेदवार जाहीर केला.
नाही, आघाडीत बिघाडी नाही आहे. बघा, प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय छोटा छोटा आहे, त्याच्यामुळं आमच्या आघाडीत बिघाडी झाली असे म्हणण्यापेक्षा सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, चहूकडं ज्या त्या कार्यकर्त्याला न्याय देणं ज्या त्या पक्षाचं काम आहे. त्याच्यामुळं मला खासदार म्हणून सुद्धा इथं प्रमुख म्हणून काम करत असताना जिम्मेदारी की माझ्या ज्या माझ्या जीवाभावाच्या सर्व लोकांनी साथ दिली, पक्ष टिकवतायत, त्यांना उभं केलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे, म्हणून आम्ही ह्या पद्धतीने करतो. मैत्रीपूर्ण लढतील ना, त्याला काय, जरी समजा कोणी लढत असतील, कोणी काँग्रेस बाहेर पडला असतं तर शिवसेनेचे आमचं फायनल झालेले जवळपास शिवसेना आम्ही पण एकत्र आहोत, त्याच्यामुळं हा विषय नाही. उबाठा गट नाही तर परत तुम्ही आणखी वेगळा अर्थ लावाल, त्याच्यामुळे पुन्हा परळीत बोलताना पण विचार करून बोलावं लागतं. त्याच्यामुळे आमचं जवळपास झालं आहे, पण ती याद्या त्याच्यामुळे तर आम्ही फक्त आमची प्राथमिक आम्ही तीन तीनच नगरसेवकाचे जाहीर केलेलं आहे, कारण त्या ह्याच्यात नको व्हायला म्हणून. नाही तर आमचा आज रा आता तुम्हाला इथं बोलवलं आणि मला यायला उशीर झाला, त्यांची आमची बैठक चालू आहे, त्याचे जवळपास होईल, पण आता त्याच्यामुळे मी तुम्हाला वेळेवर यायचं म्हणून आपल्याकडे अगोदर आलो. त्यांची बैठक आता आम्ही घेणार आहे, त्याचे फायनल करून मी जायच्या अगोदर एखाद्या वेळेस ते पण फायनल करून जाऊ जाऊ.
ही परंपरा आम्ही आम्ही बघ- बघत आलेलो आहोत लोकसभेला देखील, विधानसभेला देखील आणि आता देखील, की दुसऱ्या पक्षातनं उमेदवार येतो आणि उमे येतो, तर इथलं पक्ष संघटनेमध्ये दुसरं कोणी तुल्यबळ दिसत नाही.
नाही नाही नाही, हे बघा, राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीचा तुम्ही विचार करा बारकाईनं. मी सुद्धा एका दुसऱ्या पक्षातून दुसऱ्या पक्षात आलतो, जरी आमचा दोन्ही पक्ष विभाजन झाल्यानंतर मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये म्हणजे पक्षामध्ये आलो, मग मी पण विजयी झालो ना. मग त्यावेळेस बी असंच काहीतरी म्हणायचं, ही मॅनेज आहे, ती फलान आहे, ती बिस्तान आहे. आज तीच सेम कॉपी आता तुमच्यावर म्हणणार नाही मी, पण काही जी पत्रकारावर कसं बोलणार, पण आणखी काही ती मंडळी तसं कन्फ्युजन करायचा प्रयत्न करतात. पण मला आमच्या सर्व कार्यकर्त्यावर सर्वांवर भरोसा आहे. माझे कार्यकर्ते जिद्दीनं कामाला लागलेत आणि जिद्दीनं परळीतल्या कार्यकर्त्यांनीच आदरणीय यांचा ना दीपक नानांचाही प्रवेश घेतला आणि त्यांच्या पत्नी जे संध्याताईंचा पण आम्ही प्रवेश घेतलेला. आणि आयात करायचा विषय नाही, ते आमच्या विचाराचेच आहेत. आम्ही काही वेगळ्या काही भाजपचा नाही आयात केला, आमची विचारधारा एकच आहे. ठीक आहे, आता पक्षाचे विभाजन झालं त्याच्यामुळे आम्ही कुठला आयात करत नाही. अहो कोण कोण भाजपचा कुठं कुठं चालला, कुठला विचारधाराच
यामुळे अप्रत्यक्ष भाजपचाच फायदा आहे ना पण.
विचारधाराच व्हायला लागल्या. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी करत असताना ह्या आपण सर्व जे अगदी ताकदीनं आपण हे करतात त्या पद्धतीने आपण बोलतो.
नाही नाही ह्या सर, ह्या तुमच्या भूमिकेमुळे अप्रत्यक्ष भाजपचाच फायदा आहे ना?
पत्र पत्रकार आहेत का? नाही नाही, भाजपचे आहेत म्हणत असला तुम्ही तर तुमचं कौतुक आहे, पण आम्ही आमच्याच
नाही नाही, भाजपचा फायदा होईल तुमच्या दोन उमेदवारामुळे असं वाटत नाही.
नाही नाही हे बघा, पत्रकारांनी तुम्ही जे म्हणता ते तुमचं कौतुक आहे. कुणाला फायदा होईल कुणाला तोटा होईल ही काळ वेळ ठरवल. आज तुमची म्हणजे तुमच्या जी विचारधारेने किंवा तुमच्या अनुमानानं तुम्ही म्हणताय, आता कुणाला फायदा होणार कुणाला तोटा होणार ते काळ वेळ आल्यावरच कळेल ना. आज हा विषय नाही कुणाचा. आता त्यांचे भाजपचा आणि राष्ट्रवादीचा दोघांचे दोन गट होते का एकत्र होते आम्ही कसं सांगणार? आज आम्हाला माहित आहे का? सांगितलं का त्यांनी आमची महा काय काय ते म्हणते महायुती काय काय झालं असं आणखी तर डिक्लेअर नाही. मग आता आम्ही कसं बोलणार त्याच्यावर? ठीक आहे, आता तुमच्या मनात असेल, तुम्हाला एखाद्या वेळेस माहीत असू शकते, एखादा पत्रकार आमच्या जवळचा असू शकतो, एखादा त्यांचा असू शकतो, त्याच्यामुळे पत्रकारांना माहीत असलं तर तुमचं कौतुक आहे, तुम्ही सांगा तसं आम्हाला माहीत नाही.
आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की नगरपालिकेच्या अनुषंगाने तुम्ही लोकांसमोर जनतेसमोर जाणार जे आहात, कोणी जे विरो सत्ताधारी असतात त्यांच्या विरोधामध्ये काही आंदोलन असतात, मोर्चे असतात, जनतेच्या प्रश्नावरती आवाज असतो, तसं या गेल्या नऊ वर्षामध्ये याच्यात काही बघायलाच नाही मिळालेलं.
हे बघा, जे दबाव तंत्र, जे दहशत, एवढं काय काय बघितलं तुम्ही सुद्धा प्रश्न विचारताना बघा तुम्ही कसं हे करताय ते प्रश्न विचारताना सुद्धा बघा म्हणजे किती दहशत आहे लोकांची. त्या दहशतीमुळे कुणी आंदोलन आलं की त्याला मेलाच की, असलीच परिस्थिती होती ना. त्याच्यामुळे कसं ते आता प्रश्न आमच्यावर भडामार करू शकतात तुम्ही, तुम्ही बाकी पत्रकार परिषदेत भडमार किती करतात मला माहीत नाही. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय की तुमचं सुद्धा कौतुक आहे की तुम्ही विचारताय, पण तेवढे आंदोलन करताना जर कुणी आंदोलन आला, बैलगाडी मोर्चा झाला, ट्रॅक्टर त्याचे त्याचे झालं, ट्रॅक्टरचा मोर्चा झाला, तर ही सगळे झालं ते आता तुमच्या लक्षात नसेल पण माझ्या लक्षात आहे. त्यावेळेस मी नव्हतो त्यावेळेस, पण आमच्या ह्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सगळ्यांनी केला, तर ही आता तुमच्या आंदोलन एखादं लक्षात नसेल. आज परळी शहरावर आज काही समजा राजकीय व्यासपीठ नाही, पण परळी शहराचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पैसे इथं कुठं आले? परळी विधान परळी विधानसभा परिषद विधानसभेमधल्या परळी तालुक्यातील परळी नगर परिषदमध्ये आले. पण कामाच्या नावाने किती बॉम्बाबॉम्ब आहे हा सुद्धा सगळा विषय. त्याच्यामुळं काही दहशत येत असते, त्याच्यामुळे गोरगरीब बिचारे येत नव्हते पुढे, कुणी आधार बी नव्हता ना. आमचे दात ना फिर्याद मी खासदार असं सुद्धा ऐक ऐकलं जात नाही की सत्य बाजू सुद्धा, त्याच्यामुळे दहशतीमुळे नसेल झाला. इथून पुढच्या काळात खासदार म्हणजे एक दीड वर्षापासून मी बऱ्यापैकी मोठे मोठे केलेलं आहे. त्याच्यामुळे आता कसं होतं की मी खासदार झालो की विधानसभा आले, विधानसभा झाल्याच्या नंतर परत पुन्हा बाकीच्या हे आणखी अतिवृष्टी आली, बाकी काही आंदोलनं काही विषय, त्याच्यामुळे सगळ्या काही घटना घडल्या. पण याच्यानंतर विरोधी पक्ष म्हणजे भूमिका मांडायला पाहिजे होती ते आम्ही नक्की मांडतोय. जिल्ह्याच्या बाबतीत जिल्ह्याच्या व्यासपीठावर मी मांडतोय. इथं नगर परिषदमध्ये आमचे कार्यकर्ते सुद्धा सगळे स्ट्रॉंग त्याने मांडतात, पण त्याच्यामुळे बाकीचे कुणी येताना विरोधक थोडं हे झालं असेल.
ज्याप्रमाणे काल काँग्रेसची प्रेस झाली त्यामुळे त्यांनी सांगितलं की लोकसभेला सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलं, त्यामुळे आम्ही विधानसभेचं तेच काम केलं. तर यावेळेला त्यांनी आमची साथ द्यावी आणि आमचं काम करावं यासाठी आम्ही अध्यक्ष होतो.
नाही, त्यांची प्रामाणिक भावना आहे, त्यांची भावना आणि त्यांच्या मागणीवर मला काही बोलायचं नाही आहे. त्यांनी प्रामाणिकतेनं आमचं काम केलं का तर आम्ही नाही म्हणणारच नाही, शंभर टक्के केलं. पण कसं असतं, ही आमचा इथला जिल्हा लेवलचा, तालुका लेवलचा, गाव लेवलचा विषय आहे. ज्यावेळेस राष्ट्रीय ले लेवलचा विषय येईल, राज्य लेवलचा येईल, जिल्हा लेवलमध्ये आणखी वेगळं वेगळं, त्याच्यामुळे राज्य लेवलला राष्ट्रीय लेवलला आम्ही एकच आहेत ना. ठीक आहे, इथं थोडंफार असतंय, एक भाऊ इकडून एक भाऊ ते ठीक आहे, निवडून त्यानंतर आपण बघू. त्याच्यामुळे त्यांच्यावर काही नाही, त्यांच्या त्यांच्या बोलण्यावर माझं ऑब्जेक्शन आहे. त्यांनी लोकसभेला मदत केली का तर केलेलीच आहे, त्याच्यामुळे दोमत नाही आहे. आणि त्यांना न्याय द्यायला पाहिजे असं जर त्यांनी म्हणले तर आम्ही न्याय द्यायला तयार आहेत. पण त्यांनी आमच्याकडे येऊन नगराध्यक्षपदाचा विषय इथं राष्ट्रवादी राष्ट्रवादी मनधरणी करायला आणखी खूप टाईम आहे, होईल त्यांना मन मनधरणी होईल आणि दिल दिलचस्पी होईल, काही चिंता करू नका.
मग याची काही मनधरणी होईल?
नाही, शंभर टक्के होईल ना. हे बघा, आमचा सर्वांचा मिळून एक उद्देश आहे. त्या जे आता काँग्रेसची जी काही मंडळी आहे ती जिल्हा लेवलचे, राष्ट्रीय लेवलचे किंवा राज्य लेवलचे या नेतृत्वाला पण आम्ही बोलू. आमची लढाई एका वेगळ्या माणसाची आहे, वेगळ्या पक्षाची आहे, त्याच्यामुळे ही आमचे समविचारी लोक आहेत, त्यांना आम्ही शंभर टक्के एकत्र घेऊन लढू. ठीक आहे, आम्ही दोन पाऊल मागे येऊ, ती दोन पाऊल मागे येतील, आम्ही ती बघू, त्याला वेळ आहे ना. आणखी आज फॉर्म भरायचा दिवस आहे, आज नगराध्यक्षपदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला आहे, तिथून पुढे काय होईल ते हळूहळू वेळ द्या, तुम्ही पण वेळ आम्हाला द्या थोडा, आणि परळीच्या जनतेला सुद्धा श्वास टाकायला घ्यायला.
आणखी किती गटपक्ष येण्याची शक्यता वाटते तुम्हाला आपल्या ह्याच्यामध्ये?
हम्म
आय काँग्रेसने तर काल डिक्लेअर केला उमेदवार, आणखी मित्रपक्ष किती आहेत तुमचे?
नाही, मित्रपक्ष भरपूर आहेत.
डिक्लेअर काही झालेत का नाही फक्त आता
नाही नाही, आता मला माहीत नाही ना की कुणाचा, आता मी कसं सांगू शकतो आणखी. आता अंदाज जर तुम्ही आता तुम्ही मला म्हणलात की आता इथं काय होईल तर मी कसं सांगू शकतो?
उद्या शेवटचा दिवस आहे ना, शेवटचा.
नाही नाही नाही, ते बघा, माझं म्हणणं आहे की काँग्रेस पक्षाने डिक्लेअर केलेलं आहे म्हणलात तुम्ही तर ठीक आहे, केलं आहे. आता आम्ही सर्वांनी आम्ही म्हणतो की आम्ही सर्वजण महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस सोडता बाकी सगळे एकत्र यायचा प्रयत्न करतोय. आम्ही सर्वांना काही थोडंफार जे जे काय आमच्यावर लोकसभेला विधानसभेला जे पक्ष बरोबर होते त्यांना विचारात घेऊन कुणी जागाच मागते असं नाही, बाकीचे काही लोक जागा न मागताय बरोबर राहणार आहेत ना. पण तुम्हाला सुद्धा आनंद पाहिजे की आम्ही फाईट आउट करतोय, असं माझं म्हणणं आहे.
बाप्पा, तुम्ही फाइंड आउट करताय निश्चितच चांगली बाब आहे जनतेसाठी, पण जी संघटनात्मक बांधणी आहे, जी बैठक झाली होती, जे आमच्या समोर सगळ्यांसमोर जे चित्र दिसलं त्याच्यामध्ये संघटनेमध्येच एकवाक्यता दिसली नाही. जे मागच्या वेळी इथे बैठक राजेंद्र मस्केंच्या नेतृत्वाखाली झाली होती व्ही I P guest हाऊसला, त्याच्यामध्ये कार्य आपापसात पदाधिकारी भिडणे भिडेपर्यंत वेळ आली होती.
नाही, माझं एक असं आपल्याला प्रांजळ मत आहे माझं की मागं काय झालं ते तुम्ही सोडून द्या. एखाद्या वेळेस झालं असेल ना आपसापसात काय झालं असेल तर आज सगळी टीम अख्खी तुम्हाला बरोबर दिसते, ह्याच्यात कुठेही भेदभाव नाही ना, कुठं अडचण नाही. आज राजेंद्र मस्के साहेब नाही समजा ठीक आहे, पण मी आज आहे तरी आमच्यात कोण एक आणि कुणाची एक वाक्यताच राहणार, आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यात भेदभाव होऊ देणार नाही, असा माझा तुम्हाला पत्रकार म्हणून शब्द आहे. या जिल्ह्याचा खासदार म्हणून, यांचा सर्वांचा एक प्रमुख कार्य कार्यकर्ता म्हणून मी सर्वांची जिम्मेदारी घेऊन सांगतो, माझा एकही कार्यकर्ता, माझ्या पक्षाचा एकही नेता परळी शहरातला किंवा परळीच्या तालुक्यातला कुणीही कुठेही एक वाक्य त्याच्या बाहेर जाणार नाही. सगळे एका दोरीत एका लाईनीत सगळेजण मिळून आमचं जे उद्देश आहे ते साध्य करायला राहू.
तुमच्या पक्षासाठी निष्ठेने काम करणारे जे लोक आहेत त्या ते सगळे एक आहेत असं तुम्ही म्हणताय, परंतु एक प्रातिनिधिक स्वरूपात नाव सांगायचं तर शंकर शिरूर यांच्याकडे जे काम होतं, दिलेली जिम्मेदारी होती, ती त्या बैठकीनंतर काढून घेण्यात आली.
म्हणजे
तालुका तालुका अध्यक्ष युवक. घटनेत आता सगळेच पद बदललेत.
नाही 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 आता सर्व संघटनात्मक जो निर्णय आहे तो संघटनेचा जे झाला त्याच्यात बदल होणार. आता कुणी काढून घेण्याच्या जिम्मेदारीचा विषय नाही. काढून जरी घेतलं तर ते आता पक्षामध्ये बदल होतातच ना, दर तीन वर्षाला बदल होतात, त्याच्यामुळे तो विषय नाही ना, ते कमी जास्त होत आहे. पण तुम्हाला तुमच्या सुद्धा ह्याला कळतंय तुम्हाला की आपल्याला कसं फाईट आउट करायचंय आणि ह्या अनुषंगाने आपण करतोय. ओके, तर ते आता पक्षामध्ये बदल होतातच ना, दर तीन वर्षाला बदल होतात, त्याच्यामुळे तो विषय नाही ना, ते कमी जास्त होत आहे. पण तुम्हाला तुमच्या सुद्धा ह्याला कळतंय तुम्हाला की आपल्याला कसं फाईट आउट करायचंय आणि ह्या अनुषंगाने आपण करतोय. ओके, तर ते आता पक्षामध्ये बदल होतातच ना, दर तीन वर्षाला बदल होतात, त्याच्यामुळे तो विषय नाही ना, ते कमी जास्त होत आहे. पण तुम्हाला तुमच्या सुद्धा ह्याला कळतंय तुम्हाला की आपल्याला कसं फाईट आउट करायचंय आणि ह्या अनुषंगाने आपण करतोय. ओके.